kalwan तालुक्यातील सर्व माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अभोना 5863, अंबापूर 661, अंबिका ओझर 608, अंबुर्डी बुद्रुक 427, अंबुर्डी खुर्द 234, आमदार 689, आसोली 212, अठंबे 1651, बापखेडे 637, बगाडू 1266, बाळापूर 462, बर्डे 628, बेज 1978, बेलबारे 397, भेंडीपाडा 1204, भाळवण 861, भागुर्डी 926, भाकुर्डे 681, भंडाणे 598, भंडाणे 1025, भेंडी 2457, भुसानी 1155, भुटाणे 718, बिजोरे 1645, भिलवाडी 1401, बोरदैवत 1378, चाचेर 1067, चनकापूर 2015, चचपाडा 560, चिंचोरे 679, डयाणे 957, डयाणे डिगर 1065, डयाणे पाले 498, दलवत 2264, डरे भांगी 1556, दरेगाव हातगड 494, दरेगावनवाणी 831, दत्तानगर 642, देवगाव 1039, दफराणे 1977, देवाली करळ 1327, देवलीवाणी 1543, धानेर दिगर 1243, धानोली 934, धारडे दिगर 679, ढेकाले 910, एकलहरे 1384, गंगापूर 481, गंगावन 659, गानोरी 2627, गोबापूर 1111, गोलाखाल 2566, गोपालखडी 957, गोफराणे 948, हिंगवे 1137, हुंड्यामोक 891, इंशी 1315, जयदार 1167, जयपूर 695, जमाले 1993, जमले 476, जमलेपाले 381, जामशेठ 667, जिरवाळे 967, जिरवाळे ओटूर 475, ककाने 1231, कलमटे 636, कलवण बुद्रुक 20541, कलवण खुर्द 2157, कनाशी 4855, कनेरवाडी 485, करंभेल हातगड 421, करंभेल कोनाशी 1047, करमाले 844, कतलगाव 782, कठारे दिगर 1074, खडकी 952, खडकवन 891, खर्डे डिगर 2526, खेडगाव 1005, खिरड 1393, कोफुर्डे 677, कोफवन 1973, कुमसाडी 773, कुंडाणे 980, कुरडाणे 1706, लाखणी 855, लिंगामे 1125, मच्छी ढोडाप 76, मालगाव बुद्रुक 862, मालगाव खुर्द 1044, मानूर 5448, मेहाडर 794, मोहामुख 902, मोहनदारी 1572, मोहाबरी 643, मोहपाडा 796, मोखभांगी 2737, मुलाने 1301, नाकोडे 1426, नालीड 1140, नांदुरी 1591, नारोल 2692, नवी बेज 3352, निवाणे 4772, ओटूर 2744, ओझर 588, पडगण 767, पलफदार 923, पालेबुद्रुक 2211, पालेखुर्द 2363, पाटवीर 1506, पिलाकोफ 2687, पिंपले बुद्रुक 1831, पिंपले खुर्द 619, पिंपरी मरकंडा 832, पिंपरी पाले 988, प्रतापनगर 1623, पुनंदनगर 2785, पुणेगाव 886, रावलजी 2561, सददवीर 427, साकोरे 887, साकोरेपाडा 913, सप्तशृंगगड 2604, फराले डिगर 1012, फवाईका पाले 644, फवारपाडा 1058, शेपूपाडा 606, शेरीडिगर 464, शिंगाशी 1486, शिरसमणी 2379, शिवभंडाणे 455, शृंगारवाडी 499, सिद्धार्थनगर 477, सुकापूर हातगड 835, फुले 1432, फुपाले डिगर 1250, टटाणी 830, तिरल बुद्रुक 550, तिरल खुर्द 765, उंबर्डे 144, वंजारी 598, वेरुले 649, वीरशेठ 1060, विसापूर 2037, विठ्ठलवाडी पाले 439, वडाले 645, वडालेवाणी 910, वाडीबुद्रुक 1430, वडपाडा 879, वरखेडे 1028. मित्रांनो, kalwan taluka एकूण 152 गावे आहे आणि मी ते लोकसंख्येसहित माहिती सांगितली. व्हिडिओ कसा आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कलवण तालुक्यामधून कुठून बघा हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.